या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बिहारमध्ये 243 जागांपैकी 208 जागांवर एनडीए आघाडी घेतलेली आहे. बिहारमध्ये भाजपला 95 जागांवर आघाडी मिळालेली आहे, तर सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप ठरलेला आहे. 2010 मध्ये भाजपला सर्वाधिक 91 जागा मिळाल्या होत्या. 84 जागा मिळवून नितीश कुमार यांची जेडीयू ही दुसऱ्या स्थानी आहे. 2010 मध्ये जेडीयूला सर्वाधिक 115 जागा या मिळाल्या होत्या. एनडीए आघाडीला आता सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत आणि यामध्ये भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलेला आहे. त्यामुळे सगळ्याच ठिकाणी भाजपतर्फे मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करतोय. फटाके फोडून बिहारमध्ये सुद्धा हा जल्लोष सुरू आहे. 243 पैकी 208 जागांवर एनडीएनं आघाडी घेतलेली आहे आणि यामध्ये भाजप मोठ्या संख्येनं पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. त्यामुळे आता सरकार जे आहे ते एनडीएच स्थापन होणार आहे हे निश्चित झालेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री कोण होतोय याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. पुण्यातल्या नवले ब्रिज परिसरातील अपघात प्रकरण आणि या अपघातानंतर आता नवले ब्रिज परिसरामध्ये असणाऱ्या होर्डिंग्सवर पालिकेकडून कडक कारवाई करण्यात येते. हायवे शेजारी लावलेले जे मोठमोठे होर्डिंग आहेत हे पालिका कर्मचाऱ्यांनी काढलेले आहेत आणि काढायला सुरुवात केली आहे. शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुखांचे हे होर्डिंग्स पालिकेनं अक्षरशः फाडून काढून टाकलेले आहेत. नवले ब्रिज परिसरामध्ये अपघात झाला होता आणि अपघातानंतर आता पालिकेकडून ही कारवाई केली जाते. या होर्डिंग्सवर ही कारवाई केली जाते. हायवे शेजारी अशा प्रकारे होर्डिंग्स लावण्यात आले होते आणि पालिका आता या ठिकाणी हे होर्डिंग काढताना दिसतीये. शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुखांचे हे होर्डिंग होते आणि ते आता काढण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे या अपघातानंतर पालिकेला जाग आल्याचं दिसून येत आहे. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या भीषण कार स्फोटाच्या मुख्य सूत्रधाराच्या घरावर सुरक्षा दलांनी कठोर कारवाई केली. स्फोट घडवणारा दहशतवादी डॉक्टर उमर मोहम्मद याच्या पुलवामा येथील घरावर गुरुवारी रात्री सुरक्षा दलांनी आयडीचा वापर करून नियंत्रित स्फोट घडवून आणला आणि संपूर्ण घर जमीनदोस्त केलं. दहशतवादी कारवायांना कठोर संदेश देण्यासाठी मोठी कारवाई करण्यात आली. सोमवारी संध्याकाळी लाल किल्ल्याजवळ झालेल्या आत्मघाती हल्ल्यामध्ये डॉक्टर उमर मोहम्मद स्वतः सुद्धा मारला गेला आणि या हल्ल्यामध्ये निष्पाप 13 नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि 40हून अधिक जण जखमी झाले.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा आणि दहावीच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवावे यासाठी कल्याण शहरामध्ये शिंदेच्या शिवसेनेतर्फे एक अनोखा उपक्रम राबवण्यात येत आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची प्रेरणा मिळावी यासाठी दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये शाळेमध्ये जो पहिला क्रमांक मिळवेल, पहिला येईल त्या विद्यार्थ्याला शिंदेच्या शिवसेनेतर्फे टॅब दिला जाणार आहे. तर कल्याण शहरात पहिला येणाऱ्याला चक्क ऍक्टिवा गाडी भेट बक्षीस म्हणून दिलं जाणार आहे. शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांच्यातर्फे ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच विद्यार्थ्यांसाठी भव्य मार्गदर्शन शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि याविषयी माहिती देण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा ऐतिहासिक विजय झाला आणि या विजयानंतर बोदवड भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा ऐतिहासिक विजय झाला आणि यानंतर बोदवड तालुका इथे सर्व महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हा जल्लोष साजरा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत घोषणाबाजी करण्यात आली. तसंच एकमेकांना पेढे देऊन हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ऐतिहासिक विजयानंतर महायुतीचे सर्व पदाधिकारी तसंच कार्यकर्ते इथे उपस्थित होते. पोलीस माझा न्यूज साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
की 140 कोटी जनता एक मताने, एक मनाने आणि एक दिलाने म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? भारत माता के, भारत माता के, वंदे वंदे. प्यारी बहनों ने बिहार जिताया है और हमें विश्वास है कि यही प्यारी बहनें फिर से एक बार महाराष्ट्र जिताने जा रही है. हा विश्वास या महायुतीच्या माध्यमातून आम्हाला आता आधी होता आणि आता पुन्हा एकदा तो विश्वास आमचा दृढ झालेला आहे. कारण ही नांदी विकासाची आहे. ही नांदी पुन्हा एकदा 140 कोटी जनता माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुखावलेली आहे, समाधानी आहे. इथला कष्टकरी, इथला मजूर, इथला शेतकरी आणि इथला प्रत्येक एक व्यावसायिक हा सुखावलेला आहे आणि भारत मातेचा नुसतं जय जयकार करत नाही आहे, तो स्वाभिमानाने जगतो आहे. आणि म्हणून ही मानवंदना आहे एक प्रकारे या सगळ्यांनी दिलेली. बिहारमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात, नितीश कुमार यांच्या नेतृत्वात, एनडीएच्या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये जवळजवळ मला असं वाटतं 200 जागा आपल्या 200च्या वर तिथं जागा जात आहेत. हे प्रतीक आहे ह्या गोष्टीचं की एक संघ, एकजूट आणि अखंडपणे भारत हा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये एनडीएच्या माध्यमातून मोदीजींच्या नेतृत्वात आज काम करत आहे. आणि आम्हाला आनंद वाटतोय सांगताना की आज महाराष्ट्राच्या नगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या ग्रामपंचायत आहेत, या सगळ्यांमध्ये महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादी गट आणि RPI Athawale गट हे सगळे एकमताने एकदिलाने काम करणार आहे आणि 99.99% जागा या महायुतीच्या येणार आहेत. आणि बोदवड तालुक्यामध्ये तुम्ही चित्र बघू शकता, अनंत भाऊ आहेत, आनंदा काका आहेत, मधु भाऊ आहेत, रुपेश गांधी आहेत, भागवत भाऊ आहेत, सगळे एक दिलाने एक संघ विचाराने काम करणार आहे. माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन, माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण बोदवड तालुका महायुतीची एकूण एक जागा आपण निवडणार आहोत.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.